जय महाराष्ट्र माझ्या मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना 3 लाख नवीन घरकुलांना मंजुरी मिळालेली आहे. कोणकोणते आहे ते घरकुल, चला जाणून घेऊया.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत मला सांगितलं पाहिजे की जवळपास 30 लाख घरं आता आपण बांधतो आणि हा एक रेकॉर्ड आहे की 16-17 ते 23-24 या कालावधीत आपण 13 लाख घरं बांधली. त्यानंतर आवास प्लसमधली आपली जी 2018ची यादी होती त्या यादीमध्ये एकूण 28 लाख लोक होते. आपल्याला केंद्र सरकारने एकाच झटक्यात 30 लाख घरं दिली. त्यामुळे आता आवास प्लस यादीत एकही त्या ठिकाणी कोणीही वेटिंग लिस्टवर नाही. आणि त्यानंतर आपल्याला ही परवानगी दिली की आता तुम्ही नव्याने कोणाची जर तुम्हाला नोंदणी करायची असेल तर त्याकरता नोंदणीचं पोर्टल उघडलं आणि हे 30 लाख घरं, त्यातले 3 लाख पूर्णही झाली. या 30 लाख घरांना आपण ॲडिशनल 50,000 रुपये द्यायचं ठरवलेलं आहे आणि प्लस रूफटॉप सोलर देतो आहोत. हे पहिल्या दिवशीपासनं यांना विजेचं बिल येणार नाही अशा प्रकारची व्यवस्था ही आपण या ठिकाणी केली आहे. तर म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसनाशी संबंधित काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, पण त्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आपलं जे काही याचं उत्तर होतं लक्षवेधीचं, त्या संदर्भातल्या घोषणा केल्या, त्यामुळे मी पुन्हा सांगून आपला या ठिकाणी वेळ घेणार नाही. जे काही आपण वेगवेगळे प्रस्ताव या ठिकाणी करतो आहोत, ज्यामध्ये BDD चाळ असेल, GTB नगर असेल, बांद्रा रिक्लेमेशन असेल, आदर्श नगर असेल, मोतीलाल नगर असेल, SVP नगर असेल, प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुनर्वसित लोक करून अधिकची आपण निर्मिती करतो आहोत. म्हाडाच्या 56 वसाहतीची योजना आपण केली आहे, त्या संदर्भात सेवा शुल्क आपण माफ केलेला आहे. म्हाडा अभिन्यासातील भोगवटा प्रमाणपत्र प्रलंबित असलेल्या इमारतीकरता देखील आपण अभय योजना त्या ठिकाणी तयार केली आहे. स्वयं पुनर्विकासाचं अधिमूल्य हे देखील आपण त्या ठिकाणी कमी केलेलं आहे. अमीनभाई कमाटीपुराचा देखील आपण 33(9)चा पुनर्विकासाचा प्रस्ताव त्या ठिकाणी टेंडर काढून आता त्यालाही आपण मान्यता दिलेली आहे. मुंबईतल्या जुन्या आणि मोडकळीस आलेल्या उपकर प्राप्त इमारतीच्या पुनर्विकासाचं नवीन धोरण आपण त्या ठिकाणी मांडलेलं आहे. स्वयं पुनर्विकासाच्या संदर्भात प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वात आपण एक कमिटी तयार केलेली आहे आणि अतिशय चांगल्या शिफारसी आल्यामुळे त्यालाही आपण चालना दिली आहे. जवळपास 1600 इमारती आता या स्वयं पुनर्विकास योजनेमध्ये त्या ठिकाणी पुनर्विकास करतायत. आपलं जे काही विशेषतः जलजीवन मिशन आहे, या जलजीवन मिशनचे कामं जे अर्धवट राहिलेले आहेत त्या संदर्भात मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतो. आपल्याला कल्पना आहे की जवळपास 35,000 कोटी रुपये आपण याच्यावर खर्च केले आहेत, पण जे काही सुरुवातीच्या काळातल्या डिझाईनच्या चुका असतील किंवा बाकी गोष्टी असतील, आता अर्धवट कामं पूर्ण करण्याकरता या योजनेला 44,000 कोटी रुपये अजून लागणार आहे. 44,000 कोटी, 44,000 कोटी, 44,000.
अशाच प्रत्येक योजनेच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.